घेऊ नका महाराज. ज्या झाडाला फळं जास्त असतात त्या झाडाला नेहमी काय असतात, लोक दगड मारतात. ज्याला फळं नाही फुलं नाही त्याला काय दगड मारतील. माघारी तुमच्या नावाची चर्चा मार्केटमध्ये कशी चालू याला महत्व नाही, चर्चा चालू याला महत्व आहे. चर्चा वाईट असो चांगली असो, फक्त तुमच्या नावाची चर्चा चालू आहे. कारण रिकाम्या लोकांची लोक चर्चा करत नाही. ज्याचं काहीतरी नाव आहे त्याचीच चर्चा मा मार्केटमध्ये होती. म्हणून समाजाचा विचार करू नका. ज्ञानोबराय तुकोबरायचा जर हा समाज झाला नाही तर आपल्यासारख्या लोकांनी काय अपेक्षा करायची, लोकांनी आपलं प्रेम करावं. अरे नऊ महिने नऊ दिवस ज्या मायमाऊलीने ज्या लेकराला गर्भात वागवलंय ना, तळ हाताच्या फोडासारखं जपते ती मायमाऊली त्याला. अमृताहीपेक्षा पवित्र दूध जी मायमाऊली ज्या लेकराला पाजती ते लेकरू त्याच्या जन्मदाच्या मायबापाचं झालं नाही तर आपल्यासारख्या लोकांनी काय अपेक्षा करायची की लोक आपल्यावर प्रेम करतील. करतात ना लोक तुमच्यावर प्रेम. जोपर्यंत तुमच्यापेक्षा पर्याय लोकांना सापडत नाही तोपर्यंत प्रेम करतात. ज्या दिवशी तुमच्यापेक्षा चांगला वादक भेटल, ज्या दिवशी तुमच्यापेक्षा चांगला गायक भेटल, ज्या दिवशी तुमच्यापेक्षा चांगला कीर्तनकार भेटल, त्या दिवशी पहिल्याच्या ढुंगावर लात मारतात. हा जगाचा नियम आहे. जन हे सुखाचे अंत हे काळीचे नाही कोणी. या जगाचा विचार करू नका. म्हणून साधू संतांनी जगाचाही त्याग केला. ठीक आहे महाराज, शरीराचा त्याग केला मान्य आहे आम्हाला, जगाचा त्याग केला मान्य आहे आम्हाला, धनाचा हो धनाचाही त्याग केला. सोने रूपे आम्हा माणिक पाषाण खडे जैसे, सर्वांचे अभंग पाठे. म्हणून साधू संतांनी जीवनामध्ये धनाचाही विचार केला नाही, समाजाचाही विचार केला नाही आणि शरीराचाही विचार केला नाही. याचं कारण असं आहे की त्यांची अवघी देवावरी माया, त्यांचा विषय भगवंत झाला होता. आणि असे जे लोक तुझ्यावर प्रेम करतात ना देवा, संसारावर प्रेम करणाऱ्या लोकांची संगत नाही मागितली निळोबरायने, आश्रमावर प्रेम करणाऱ्या संन्याशाची संगत नाही मागितली. जे फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम करतात ना अशा लोकांचा समागम, अशा लोकांची संगती दे. आणि खरं सांगू का, जीवनामध्ये संगत चांगल्या माणसाची पाहिजेत महाराज. कारण की मानवी देहाला सुगंध संताच्या संगतीमुळे मिळतोय महाराज. आम्ही दहावी पाचवी फेल माणसं आहे महाराज, काय आमचं जीवन आहे. हा सोपान श्लोक पाठ करायचे आणि मी झोपायचो. हा पहिल्यापासून बुद्धिमानच आहे, खरंच आहे ना महाराज. ते दहा श्लोक पाठ केले तेव्हा आम्ही एकाचं पठण करायचो, नुसता खायचो आणि झोपायचो. पण ज्ञानोबराय तुकोबरायनं काय जीवनामध्ये कृपा केली महाराज. आज नाही तिथं लाभ झालं नाही, ते सगळ्या गोष्टी जीवनामध्ये प्राप्त झाल्या. संगत कोणाची घडली? ज्ञानोबरायाची घडली. मी खरं सांगू का, शंभर गाढवाचं मालक होण्यापेक्षा एका शायन्याचं नोकर झालेलं कधीही चांगलं आहे. शंभर गाढवाचं मालक होण्यापेक्षा एका शहाण्याचं नोकर झालेलं कधीही चांगलं आहे. म्हणून होईल तोपर्यंत चांगल्या माणसाची संगती करा आणि त्यातल्या त्यात जो तुम्हाला चांगले विचार देईल अशा माणसाच्या संगतीत जात. निळोबाराय सांगतात, घडो त्यांचा समागम ज्यांचे प्रेम विठ्ठली. ठीक आहे निळोबाराय, जे लोक माझ्यावर प्रेम करतात अशा लोकांचा समागम, अशा लोकांची संगती तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झाली तर फायदा काय? निळोबाराय सांगतात, देवा अशा महात्म्याचं सहज जरी श्रवण केलं तर माझा परमार्थ दृढ होईल.
हो सहज त्यांच्या ऐकता गोष्टी सहज त्यांच्या ऐकता गोष्टी
हा टाळ टाळ टाळ.
सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी,
सहज त्यांच्या ऐकता गोष्टी सहज त्यांच्या ऐकता गोष्टी
सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
परमार्थ पोटी दृढावे, परमार्थ पोटी दृढावे,
परमार्थ दृढावे, परमार्थ दृढावे,
परमार्थ पोटी दृढावे, परमार्थ पोटी दृढावे, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी सहज त्यांच्या
ऐकता गोष्टी, ऐकता
घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये निळोबाराय सांगतात, ए पांडुरंगा ऐक, जे लोक तुझ्यावर प्रेम करतात अशा लोकांचा समागम, अशा लोकांची संगत माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाली ना देवा. सहज त्यांच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावे. निश्चित त्यांचं श्रवण केल्यानंतर माझा परमार्थ दृढ होतोय, परमार्थविषयी माझी श्रद्धा वाढते. खरं सांगू का, अशा माणसाचं श्रवण करा की ते श्रवण ऐकल्यानंतर तुम्हाला कीर्तन करायची इच्छा नाही झाली पाहिजे, परमार्थ करायची इच्छा झाली पाहिजे. हल्ली परमार्थावर एवढे चांगले दिवस आहे ना महाराज, बाप रे बाप, खूप चांगले दिवस आहे. I T पार्कवर सुद्धा एवढे चांगले दिवस नाही तेवढे वारकरी संप्रदायावर आहे महाराज. खरं सांगतोय तुम्हाला, कारण की पूर्वी फक्त सप्ताहानिमित्त कीर्तन होत होते, भगवंताच्या पुण्यतिथीनिमित्त, साधू संतांच्या पुण्यतिथीनिमित्त, भगवंताच्या जयंतीनिमित्त कीर्तन होत होते. आता तर एवढं सुंदर जीवन आलंय की माणसं मेली की कीर्तन आहे, माणसं जन्मली की कीर्तन आहे. अहो त्या पश्चिम महाराष्ट्रात तर हळदीनिमित्त सुद्धा कीर्तन आहे हो, वरातीनिमित्त कीर्तन. एवढ्यावर नाही थांबले लोक. परवा दिवशी एका महामूर्खाने मला फोन केला, म्हणे हॅलो, म्हणे पुरुषोत्तम दादा आहे का? म्हणलं हो हो बोला ना. तारीख घ्यायची दादा मला तुमची. म्हणलं काही हरकत नाही. त्याचं नाव गाव सर्व लिहिलं, नंबर लिहिला, सगळं लिहिलं. आणि फोन ठेवता ठेवता त्याला मला अरे कीर्तन कशा निमित्ताने? तो हळूच मला म्हणे महाराज आमच्या शेतामध्ये दोन पोल्ट्री फार्म टाकले म्हणे. काय म्हणला तो?
आमच्या शेतामध्ये दोन पोल्ट्री फार्म टाकले आणि त्याच्या उद्घाटनानिमित्त कीर्तन आहे. म्हणलं कीर्तन करायला काय प्रॉब्लेम आहे, करू ना आपण, देवाचं नाव आहे. पण पोल्ट्री फार्मच्या उद्घाटनाला अभंग कोणता घ्यावा हा एक मोठा प्रश्न आहे. कारण गाथ्यामध्ये कोंबड्याचं वर्णन आणि कोंबडी पळाली हा अभंग चालत नाही. मग आता घ्यायचा कोणता अभंग हाही मोठा प्रश्न आहे ना. परमार्थ खूप वाढलाय. पूर्वी लोक श्रद्धेनं कीर्तन ऐकत होते. पूर्वी लोक.